श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अठरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार म्हणजेच उद्या आलेला आहे. हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत देखील आलेला आहे आणि श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची उपासना, सेवा, व्रत, वैकल्य केली जातात. सोमवार हा दिवस भगवान महादेवांना समर्पित असल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवारचे व्रत हे केलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे दूर होतात. तसेच महादेवांच्या कृपेने सर्व इच्छित मनोकामना या देखील पूर्ण होतात. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने शिवपूजेचं दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होते. या श्रावण सोमवारी आपण व्रत करून भगवान शिवशंकरांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य अर्पण करत असतो, त्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे जवस. म्हणून आपल्याला जवस जी आहे तर ती शिवामूठ आपल्याला भगवान महादेवांना अर्पण करायची आहे. ही जवस अर्पण करताना चांगली अखंड जवस घ्यायची आहे. जवसाची डाळ किंवा इतर कुठल्याही प्रकारचं धान्य तुम्ही जव म्हणून घेऊ नका. जवस जिथे थोडी लाल रंगाची असते तर तुम्हाला शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. या चौथ्या श्रावण सोमवारी जवस ही शिवामूठ म्हणून भगवान महादेवांना अर्पण केली जाते. तर जवस हे धनाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे ते शंकरांना अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येते. घरात कधीही अन्नधान्याची कमतरताही भासत नाही. तसेच जवस आरोग्यासाठी सुद्धा शुभ फायदेशीर मानले जाते, त्यामुळे ते शंकरांना अर्पण केल्याने आपलं आरोग्य हे चांगले राहते. तसेच भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करतात. आणि म्हणूनच चौथ्या श्रावण सोमवारी जवस ही शिवामूठ म्हणून अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार शिव मंदिरातून घरी आणा ही एक वस्तू, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगत आहे तर हा उपाय आपल्याला चौथ्या श्रावण सोमवारी करायचा आहे, म्हणजे शेवटचा श्रावण सोमवार आहे. तर या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती शिवमंदिरामधून घरी आणायची आहे आणि त्या वस्तूचा तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि सात्विक उपाय करायचा आहे. आपण वर्षभरातून फक्त एकदाच करू शकतो, तो म्हणजे श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारच्या दिवशी, आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय या श्रावण सोमवारी केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी ह्या नष्ट होतील. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी भगवान महादेवांची उपासना, पूजा करावी लागते. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये असं सांगितले जाते, परंतु प्रत्येक दिवशी आपल्याला महादेवांची पूजा करणं शक्य होत नाही. म्हणूनच किमान श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी तरी भगवान महादेवांची पूजा ही आवर्जून करावी. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद वर्षभर आपल्यावरती राहील. यासाठी श्रावण सोमवारी व्रत करून भगवान महादेवांची उपासना करावी. ज्या घरामध्ये श्रावण सोमवारी हा उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. कारण बघा, या श्रावण सोमवारी भगवान महादेवांसोबतच माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो आणि माता पार्वती ही एक धनाची देवी मानली जाते. ती धन धान्य समृद्धी प्रदान करत असते आणि त्यामुळेच हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील गरिबी दरिद्रता ही दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, सतत काही ना काही आर्थिक अडचणी तुमच्यावरती येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे तर तो तुमचा चांगला चालत नाही आहे, यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न नाही. म्हणूनच आपल्या घरामध्ये तिला स्थिर ठेवण्यासाठी घरात लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा घरामध्ये असे सकारात्मक आणि चांगले वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु घरामध्ये हा पैसा टिकून राहण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा हे सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही उद्या हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या शेवटच्या सोमवारी केला तर तुमच्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, पैसा येण्याचे सर्व मार्ग आहेत ना तर ते मोकळे होतील, घरावर असणारं कर्ज संपेल, तसेच आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. म्हणून त्यामुळे श्रावण सोमवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. भगवान महादेवांच्या कृपेने आपल्याला त्या उपायांचा निश्चितच फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं दूध आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर हे श्रावण महिन्यासारखेच पवित्र होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. पांढरी फुलं, बेलाची पानं अर्पण करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा इतर कोणत्याही धातूचा तुम्ही हा कलश घेऊ शकता. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी तुम्हाला भरायचं आहे. थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे. यानंतर अकरा जवसाची दाणे त्यामध्ये घ्यायची आहे, ती सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर पांढरी फुलं, बेलाची पानं जी आहेत तर ती सुद्धा तुम्हाला सोबत घ्यायची आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की तुम्हाला चुकूनही चप्पल घालायची नाही, तर बिना चप्पलचंच तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. हे जल तुम्हाला शिवलिंगावरती दोन्ही हाताने अर्पण करायचं आहे. यानंतर बेलाची पानं, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. पहा, शिवपुराणामध्ये सांगितलं आहे की जो व्यक्ती भक्तिभावाने एक लोटा जल जरी महादेवांना अर्पण केलं जातं तरीही महादेव त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात. तुमची सगळी पूजा करून झाल्यानंतर, नामस्मरण करून झाल्यानंतर शिवलिंगावरती ज्याने कोणी जी धोत्र्याची फुलं अर्पण केलेली असेल तर ती फुलं आहेत ना तर ती तुम्हाला उचलून घरी आणायची आहे. एक फूल भेटलं, दोन भेटली किंवा तीन भेटली, जेवढी तुम्हाला शिवलिंगावरती भेटेल तेवढी फूल जे आहे तर ते तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि आपल्या घरी आणायचे आहे. या दिवशी श्रावण सोमवार आहे म्हणून अनेक जण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवलिंगावरती धोत्र्याची फळं फुलं अर्पण करत असतात. आणि कारण सर्वांनाच माहीत आहे की धोत्र्याचं फूल जे आहे तर ते महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच जो व्यक्ती भक्तिभावाने एक फूल शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व अपूर्ण इच्छा या पूर्ण होतात म्हणून अनेक फुलं अर्पण केली जातात. जर तीच फुलं उचलून आपल्याला घरी आणायची आहे आणि जर शिवलिंगावरती फूल नसतील तर स्वतः तुम्ही विकत घ्या, ते फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. करून झाल्यानंतर तुमची पूजा झाल्यानंतर ते फूल तुम्हाला पुन्हा उचलून घरी आणायचं आहे. आता ते फूल घरी आणल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये हे फूल ठेवून तुम्हाला बांधायचं आहे आणि यानंतर तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. यामुळे तुमच्या आर्थिक स्थिती चांगली होण्यास मदत होते, घरात पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात, घरावर कर्ज असेल तर ते फिटत जातं, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळतात. आता हे फूल किती दिवस तिजोरीमध्ये ठेवायचं आहे तर बघा, या श्रावण महिन्याची जी अमावस्या आहे ना तर ते श्रावण अमावस्या ज्याला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, तर या दिवशी तुम्हाला हे फूल काढायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते प्रवाहित करायचं आहे. इकडे जिकडे कुठे तुम्हाला फेकायचं नाही आहे तर ते तुम्ही फक्त दोन फुलं आणलेली असेल तर ते एक फूल तिजोरीमध्ये ठेवा आणि दुसरं धोत्र्याचं फूल जे आहे तर ते तुम्हाला मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही असं फूल मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवलं तर मुलांच्या ज्ञानवृद्धी होते, म्हणजेच मुलं जे अभ्यास करतात तर ते त्यांना ते लक्षात राहतं, त्यांच्या ज्ञानामध्ये वृद्धी होत असते, यामुळे मुलांची प्रगती भरभरून होते. आणि तसेच एक फूल तुम्ही आणून मुलांच्या पुस्तकामध्ये सुद्धा ठेवू शकता. तसेच ज्यांना झोपल्यावर भीतीदायक वा वाईट स्वप्न येत असतील तर किंवा झोपल्यानंतर सतत मनामध्ये वाईट विचार येत असतील तर अशांनी या दिवशी शिवमंदिरातून एक फूल धोत्र्याचं घरी आणायचं आहे आणि ते आपल्याला उशीखाली ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टी किंवा हे सर्व उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला चांगलाच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी.